किसी भी बात की चिंता मत करो,
किसी भी बात की चिंता मत करो,
परंतु हर एक बात में तुम्हारे
परंतु हर एक बात में तुम्हारे
तुम्हारे निवेदन
हर एक बात में तुम्हारे निवेदन
प्रार्थना और विनती के द्वारा
प्रार्थना और विनंती के द्वारा धन्यवाद के साथ परमेश्वर को
धन्यवाद के साथ परमेश्वर को सम्मुख उपस्थिति की जाए।
परम-, परमेश्वर के सम्मुख उपस्थित किए जाए. किसके साथ? देवाचं वचन आपल्याला प्रार्थना आणि विनंत्याचं निवेदन देण्यास सांगत आहे. निवेदन म्हणजे जसं आपण एखादा अर्ज करतो की मला हे हवंय, एक निवेदन पत्र आपण देतो, विनंती करतो. तर देवाचं वचन आपल्याला सांगतं की तुम्ही एक निवेदन द्या, प्रार्थना आणि विनंत-, विनंत्याचं काय करा, एक निवेदन द्या. पण कशा सोबत द्या म्हणून म्हटलं? हा, कशा सोबत? धन्यवादासोबत. कशा सोबत? सब लोग ध्यान देंगे. कशा सोबत निवेदन द्यायचं देवाला? धन्यवादासोबत निवेदन द्यायचं. देवासमोर धन्यवादासोबत आपल्या विनंत्या द्यायच्या, देवासमोर धन्यवादासोबत आपल्या प्रार्थना ठेवायच्या. कशा सोबत ठेवायच्या? धन्यवाद आपण केव्हा देतो? केव्हा देतो धन्यवाद? हा? हा?
सुरुवातीला.
कुठं? आपल्याला कुणी काही दिलं, आपला काही फायदा कोणाकडून झाला, कुणीतरी आपलं काहीतरी ऐकलं, आपल्या गोष्टीला प्रतिसाद दिला, तर आपण त्या व्यक्तीला काय करतो? धन्यवाद करतो. आणि जर आपला फायदा नाही झाला, जर आपलं नुकसान झालं, जर आपलं त्या व्यक्तीने नाही ऐकलं, आपल्याला रिस्पॉन्स तसा नाही मिळाला, तर आपण काय करतो? हा, काय करतो? हा, शिव्या किती लोक देतात, त्याने काही ऐकलं नाही, केलं नाही, ते बघा ना, असं लगेच चार लोकांना सांगा. परिस्थिती आपली जर बदलली नाही तर आपल्या मुखातून धन्यवाद येतो का, निघतो का? हा, कठीण जात, कठीण जात. काय होतं? हा, धन्यवाद द्यायला काय होतं? कठीण जात, हृदयातून धन्यवाद निघत नाही.
परंतु ख्रिस्ती जीवन जगत असताना आम्ही बायबल वाचणारे किंवा बायबल फॉलो करणारे देवाचे लोक जसे इतर लोक वागतात तसे आम्ही वागणारे नसलो पाहिजे. जर तुम्ही निर्णय घेतला येशूच्या मागे चालला चालण्याचा, जर तुम्ही निर्णय घेतला येशूला आपला उद्धार करता म्हणून जर त्याला स्वीकार केले, येशू आपला परमेश्वर आहे आणि त्याची आराधना करतो, जर तुम्ही असा निर्णय घेऊन तुम्ही तुमचं जीवन जगायला सुरुवात केली आहे तर मग त्या निर्णयास शोभेल असा स्वभाव त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांचा असला पाहिजे किंवा बदलत गेला पाहिजे. आम्ही प्रभूमध्ये येण्या अगोदर जो आमचा स्वभाव होता तो जर प्रभूमध्ये आल्यानंतरही तसाच राहिला तर प्रियांनो अजून तुमचं आणि माझं माझं झालं बरं, तुमचं तारण झालं. तोच स्वभाव घेऊन जर तुम्ही आणि मी चालत असलो तर, कुणी मदत केली नाही म्हणून जर आमच्या मुखातून शिव्या येत असल्या किंवा तशाच प्रकारची चिडचिड जर का येत असली तर मग तुमचं तारण अजूनही अजूनही तुमचं तारण किती जड जात आहे ना तुम्हाला नाही म्हणायला, अजूनही तुमचं तारण तोच स्वभाव जर असेल तर काही फरक झाला नाही. फक्त तुम्ही काय झालं, मंदिरात जायचं बंद केलं आणि चर्चला यायला चालू केलंय, डिफरंट हा फरक आहे. पहिलं कुठे जात होते? टंग, आता ते सोडून दिलंय, आता गुडघ्यावर येत. पण स्वभाव स्वभाव पूर्वी अडीअडचणी आल्या, दुःख आले, पूर्वी कष्ट आले, आजारपण आलं, फायनान्शियल प्रॉब्लेम चालू आहेत, खूप वाईट परिस्थिती चालू होती, त्यावेळेस अनेक निगेटिव्ह विचार मनात येत होते की माझं कसं होणार, माझ्या लेकरांचं कसं होणार, त्यांचं भविष्य कसं पुढे चांगलं होणार. डिस्टर्बन्स आपल्या जीवनात येत होतो, डिप्रेस मध्ये आपण जात होतो, अनेक अडचणीला घेऊन आपण चिंताक्रांत होत होतो. परंतु ख्रिस्तामध्ये आल्यावर देखील जर त्याच चिंता तुम्हाला बार बार सतावत आहेत तर तुमचं तारण झालं तारण झालं नाही, किंवा मग अजून तुमचा त्या देवावर, त्या येशूवर अजूनही तसा विश्वास मजबूत झाला नाही जसा विश्वास तुमचा देवावर मजबूत व्हायला पाहिजे. कारण देवाचं वचन आता आपण वाचलं की काय चिंता, हिंदीमध्ये ती लाईन काय वर शब्द, पहिला शब्द
किसी बात की चिंता मत करो, परंतु हर एक बात में तुम्हारे निवेदन।
हा हा, किसी भी बात की चिंता मत करो. देवाचं वचन म्हणतं किसी भी म्हणजे कोणत्याही गोष्टीची चिंता करायची नाही असं देवाचं वचन तुम्हाला आणि मला सांगतं. ह्याचा अर्थ काय होतो? जर देव आम्हाला सांगतो की कशाची चिंता करू नका, ह्याचा अर्थ हा होतो की मी तुमचं सारं ओझं मी माझ्यावर घेतलंय, मी तुमची चिंता करणारा देव आहे. आणि जेव्हा तुम्ही आणि मी चिंता करायला लागतो तेव्हा आम्ही देवावर काय दाखवतो की आमचा देवावर भरोसा किंवा विश्वास नाही. आणि मग प्रार्थना आणि निवेदन, ज्या काही तुमच्या चिंता आहेत, ज्या काही तुमच्या प्रार्थना आहेत, ज्या काही रिक्वेस्ट आहेत, त्या काय करा, देवासमोर मांडा. पण ते अशा प्रकारे मांडा की त्याच्यामध्ये धन्यवाद असला पाहिजे. काय असला पाहिजे? काय असला पाहिजे? चिंता आणि टेन्शन असल्यावर धन्यवाद येईल कसं? असा ही मानसिकता मानवाची आहे की नाही येऊ शकत. पण देव आमचा म्हणतो की येऊ द्या. आमचा देव काय म्हणतो? आमचा देव म्हणतो की येऊ द्या. आमचा देव म्हणतो की त्या विनंत्या आणि ज्या प्रार्थना निवेदन आहेत त्याच्यामध्ये धन्यवाद येऊ द्या. येऊ द्या का? यावं का नाही यावं? हा, धन्यवाद के साथ स्तुती हे येशु, उपकार तेरे हैं बेशुमार, कोटी कोटी स्तुती धन्य. हालेलुया. उपकार किती आहेत त्याचे? बेशुमार, अनलिमिटेड. मोजलेत का कोणी? तुम्ही कोणी मोजलेत का? एवढे एवढे देवाने माझ्या जीवनात काम केलंय. दहा, त्याच्या जास्त केलं नाही. अरे तू जिवंत आहेस ना, ते बेशुमार आहे. आहे का? आहे का? तू जिवंत आहे, तुझं घराणं जिवंत आहे, बेशुमार अनलिमिटेड उपकार त्या देवाचे. Hallelujah, hallelujah. म्हणून प्रियांनो, जर दानियलाकडे जर तुम्ही पाहिलं, आता आपल्याकडे वेळ नाही वाचायला, पण दानियल किती लोकांना माहिती आहे? दानियल काय झालं होतं? हा, प्रार्थना करणार होता. अजून सिंहाच्या गुफेत टाकलं होतं. अजून कैदी पण होता, तो कैदी पण झाला होता. झाला होता का? हा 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 भविष्यवक्ता होता. हा, पण तो कैदी पण होता. काय होता? कैदी होता, कैदेत होता. एका ह्या राज्यातून दुसऱ्या राज्यात त्याला कैद करून नेण्यात आलं होतं. अशा परिस्थितीमध्ये त्याने देवाचा धन्यवाद केला. काय केला त्याने? अटक झाल्यावर धन्यवाद करायचा का? हा, माणसाची मेंटॅलिटी काय आहे? नाही, बरोबर आहे. अटक झाली, संकटात तुम्ही आहेत, आडी अडचणीत आहेत, तर धन्यवाद येणार का? काय कळा ना देवाला माझं काय आवडलं नाही.
असंच येणार ना. काय कळणार देवाला काय आवडलं नाही, काय माहित मी काय पाप केलंय, मला जेलमध्ये टाकलंय, कसं काय धन्यवाद नाही. पण दानियेलाने कैदेत असताना परमेश्वराचा धन्यवाद केला. Hallelujah, hallelujah. तर दानियल जर कैदेत असताना, दुःखात असताना, सिंहाच्या गुहेत असताना टाकलेला असताना जर तो त्याच्या हृदयातून देवाला धन्यवाद देऊ शकतो, तर दानियाला एवढी परिस्थिती अजून तुमच्यावर आणि माझ्यावर आली आली का? पण आमच्या मुखातून धन्यवाद निघायला किती जड जात, किती जड जात आहे. हा, एवढा मोठा असं डोक्यावर ओझं ठेवला, जसं काय पाटा ठेवला तुमच्यावर. हालेलुया. प्रत्येक परिस्थितीमध्ये प्रियांनो देवाचा धन्यवाद द्यायला शिकलं पाहिजे आम्ही. प्रत्येक चांगली असो वाईट असो, कोणत्या परिस्थितीतून आम्ही जगत आहोत, जात आहोत, आमचा स्वभाव हा परमेश्वराला धन्यवाद देणारा असला पाहिजे. इयोबाकडे जर पाहिलं तर त्याचं सर्वस्व नाश झालं होतं, पण त्याने देवाचा धन्यवाद करणं कधी थांबवलं नाही. तो म्हणतो, जेव्हा मी आईच्या उदरातून जन्माला आलो तेव्हा मी नागडा होतो, अंगावरचे कपडे देखील नव्हते, तर जे काही माझ्याकडे धन आलं होतं ते इथेच मी मिळवलं. कुठे मिळवलं? पृथ्वीवर आल्यावरच मी मिळवलं. मी आईच्या पोटातून येताना काही घेऊन आलो, म्हणून आता जर माझ्याकडून काही काढून घेण्यात आलं, जर माझं सगळं नाश झालंय, तर मला काही फरक पडत नाही माझ्याकडे काय आहे किंवा नाही. पण ज्या देवाने मला पाठवलं त्या देवाचा धन्यवाद, ज्याने अजूनही माझा जीव घेतला. हालेलुया. इयोबा सारखी इतकी हालत कधीच कोणाची झाली नाही. झाली का? हा, किती माहिती आहे तुम्हाला इयोबा इयोबा इयोबाबद्दल? वर हात करा बरं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. खूप श्रीमंत होता तो. शेरडा, मेंढर, गाढव. त्यावेळेसच्या जुन्या जुन्या काळात फ्लॅट आणि बंगला प्रॉपर्टी नसायची, जनावर प्रॉपर्टी असायची. काय असायचं? ज्याच्याकडे जास्त जनावर तो जास्त श्रीमंत गणला जायचा. आणि इयोबाकडे एवढं सगळं धन होतं, एवढी सगळी श्रीमंती होती. शैतान देवासमोर गेला. कोणासमोर गेला? देवाने त्याला विचारलं कुठून आला? काय विचारलं? अक्का काय म्हणला तर त्याचं उत्तर काय होतं? <laughs> तो काय करत असतो शैतान? कशावर आहे? हा, कशावर आहे शैतान? हिंडा पुरा फिरावर. पृथ्वीच्या ह्या कोपऱ्यापासून तर पृथ्वीच्या त्या कोपऱ्यापर्यंत नुसता हिंडा फिरावर असतो. आणि तो कोणाला पाहत असतो? देवाच्या लोकांना. कोणाला? त्याला जे लोक देवामध्ये नाही आहेत त्याचं, त्या लोकांचं काही त्याला देणं घेणं, तो त्यांचा नाश कधीही करू शकतो. परंतु त्याला दुश्मनी, त्याला शत्रुत्व जर कोणाशी असेल तर ते जिवंत देवाच्या लोकाशी.
तर परमेश्वर म्हणतो, माझा दास जो इयोब आहे, जो धार्मिक आहे, तू त्याला पाहिलंस का? तो म्हणतो, हो माहिती आहे मला, पण तो तू त्याला एवढं धन, एवढी श्रीमंती, एवढं सगळं दिलंस म्हणून तो तुझी आराधना करतोय. जर तू ते काढून घेतलं किंवा जर ते त्याला नाही दिलं तर तू तुझी आराधना करणार. कोण म्हणतं? शैतान देवाला म्हणतोय. आणि मग अशा रीतीने तुम्हाला आणि मला माहिती की तो परमेश्वराला परमेश्वराकडून परमिशन घेतो, म्हणतो की मला परमिशन दे, परीक्षा मी त्याची घेतो. परमेश्वर म्हणतो सगळं काय तुला काय त्याला त्रास द्यायचा, काय छळायचं छळ, पण त्याचा जीव मात्र घेऊ नको. आणि मग तुम्ही आणि मी पाहतो की त्याला एकदा मौका मिळाला, परमेश्वर त्याचं जे कुंपण, एक कवच असतं परमेश्वराच्या सुरक्षिततेचं, जे तुम्हाला आणि मला माहित, म्हणजे मला माहिती आहे, तुम्हाला जर माहित नसलं तर मला तुम्हाला सांगू द्या, जर तुम्ही देवाचं लेकरू आहात तर तुमच्या अवतीभोवती आपल्या देवाच्या स्वर्गदूतांचं सुरक्षा कवच नेहमी चोवीस तास असतं, चोवीस तास. आणि मग ते काढून घेतल्यानंतर शैतानाला परमिशन मिळतं, तो परीक्षा घेत राहतो, जेवढं काय होतं पूर्ण नाश होतं. अखेर त्याची बायको म्हणते की एवढं म्हणजे जे होतं नव्हतं सगळं तुला फार कशात उकिरड्यावर बसवलं म्हणे देवाने, है ना. त्याच्या शरीरावर फोड्या आल्या, विचित्र प्रकारचे रोग त्याला आला. तो ते काय म्हणतात खापराने घेऊन, खापर माहिती, खापर मटका माहिती, मटका तर फुटल्यावर त्याचं काय असतं, त्या खापराने तो अंग खाजवायला लागला, इतक्या त्याला फोड्या बिड्या पिडा त्याला, तो राखेत बसायचा, डोक्यावर राग घ्यायचा, म्हणजे चिडचिडपणा व्हायचा, इतका भयानक रीतीने शैतानाने त्याला सतावलं. त्याची बायको म्हणते देवाला शाप दे. काय कर देवाला, देवाला काय कर, शाप दे की देवाने कशी तुझ्यावर परिस्थिती आणली. तो म्हटला माझ्याकडून हे कधीच, माझ्याकडून कधीच नाही होणार, देवाला शाप देणं शक्यच नाही म्हणे, मी देणार नाही, कारण ज्या देवाने मला पृथ्वीवर पाठवलंय त्यानेच मला इथं काय सर्व काय दिलंय. तो म्हणतो की देवाकडून चांगलंच घ्यावं आणि वाईट घेऊ नये का, असा इयोबाचा प्रश्न आहे. देवाकडून चांगलं ते घ्यायचं आणि वाईट घेऊ नये का, असा त्याने प्रश्न केला बायकोला, त्याच्या जे जे कोणी त्याच्या, आणि मग त्याच्या त्या विश्वासाद्वारे, त्याच्या त्या धन्य तशा परिस्थितीतही देवाला दिलेल्या धन्य धन्यवादाद्वारे जेवढं त्याने शैतानाने त्याचं लुटून त्याला बर्बाद केलं होतं, देवाने त्याला डबल आशीर्वादाने आशीर्वादित केलं, परत देवाने त्याला दिलं. असा योग.
योना माशाच्या पोटात होता. कोणाच्या पोटात होता? किती दिवस? किती दिवस होता? तीन दिवस. किती लोक मच्छी खातात? तोंडाला पाळे, कारण सगळ्यात जास्त आवडणारा म्हणजे मला आवडते. तर किती लोक मच्छी खातात? किती लोक मच्छी साफ करतात? <coughs> त्याचा एक वशाट वास असतो. कसा वास असतो? तो प्रिय असतो आपल्याला. हा, पण एक वशाट वास असतो, माहित आहे ना मच्छीतून. त्याच्या पोटातून कितीतरी घाण आपण काढतो, राईट? आणि अशा माशाच्या पोटात कोण आहे? किती दिवस आहे? कसा राव तर झाला असेल त्याचा पोटात.
सगळं गार झाला.
एसीची हवा लागत असेल का तर तिथं? हा, माशाने जे काय गिळे, जे काय घाण आहे ती सगळी योनाच्या अवतीभोवती असेल की नाही? हा, पूर्ण घाणीने भरलेला असा योना असेल. पण तो योना माशाच्या पोटात राहून देवाला धन्यवादाच्या प्रार्थनेसोबत देवाची प्रार्थना करतो, धन्यवाद देतो देवाला. पौल जहाजेने प्रवासात असताना खूप मोठं वारं, खूप मोठं वादळ त्या समुद्रामध्ये आलं आणि ते वादळ दोन हप्ते होतं. किती हप्ते? किती हप्ते? नुसतं भयानक रीतीने वादळ होतं, इतकी भयानक वारं आणि ते होतं की त्यांना अन्न पाणी खायला राहिलं नाही, भूक लागली, उपाशी तापाशी ते लोक दोन हप्ते त्या नावेमध्ये राहिले. आणि फायनली त्यांची अशी मनस्थिती झाली की आम्ही जगणार, आम्ही जगणार, आम्ही आता मरणार. आणि अशा वेळी पौलाने एक शेवटची भाकर का काय त्याला मिळाली, एक तुकडा दोन हप्त्याने. अशा वाईट परिस्थितीमध्ये त्या भाकरीचा तुकड्याला घेऊन देवाला तो धन्यवाद देतो, म्हणतो परमेश्वरा मी तुझे आभार मानतो की तू मला अशा परिस्थितीत खायला भाकर the less. तो पौल. म्हणून पौल असाच पौल नाही झाला हिरो, ज्याचा आज आपण उदाहरण घेतो. आपल्यावर अशी परिस्थिती आली ना, दोन हप्ते फार काळ आहे, दोन दिवस झाले ना, देव विसरून जाल. म्हणून आपला उपयोग पण काही होत है ना. किती दिवसात विसरून जाल देवाला?
दोन हप्ते काय ताकद आहे आपली राहायची उपाशी? आपण चोऱ्या करायला लागतो, पाप करायला चालू करू. <laughs> काही करा, याची चेन वडा, त्याची चेन वडा, याचा डब्बा चोरा, त्याचा डब्बा चोरा, मला माहित नाही, मी चोरणार म्हणजे चोरणार. Hallelujah, hallelujah. त्यांना दोन हप्ते राहून त्या नावेमधून तो परमेश्वराला धन्यवाद देतो, परमेश्वराचा आभार मानतो. आणि म्हणून प्रियांनो, अशा परिस्थितीमध्ये देवाने अजून तरी तुम्हाला आणि मला टाकलं नाही. अशा परिस्थितीमध्ये देवाने अजून तरी आपली परीक्षा घेतली नाही किंवा अशी परिस्थिती अजून तरी आपल्यावर आली नाही. म्हणून प्रियांनो, जरीही पुढे परिस्थिती येणार असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की आम्ही त्या परिस्थितीतून चाललो, मला तुम्हाला सांगू द्या, अशा परिस्थितीमध्ये देखील देवाचा धन्यवाद करायला शिका. हृदयात आनंद नसेल, तकलीफ होत असेल, परेशान असेल तरी देवाला धन्यवाद द्या. ह्यासाठी द्या की अशा परिस्थितीत ही देवाने तुम्हाला जिवंत ठेवलं, तुम्ही जिवंत आहात, धन्यवाद देण्याच्या योग्य तरी आहात. हालेलुया. आपण वाचूया एक थेस्सलनी पाच अठरा, पटकन वाचा म्हणजे मी संपवतो. तारामळ चालू आहे, काय करायचं? स्वतःहून भांडण आलंय, काय करायचं? प्रत्येक स्थितीमध्ये, प्रत्येक परिस्थितीमध्ये काय करा? उपकार स्तुती. हा, आणि
कारण तुम्हाविषयी
कारण तुम्हाविषयी ख्रिस्त येशूमध्ये
ख्रिस्त येशूमध्ये देवाची हीच इच्छा आहे.
देवाची हीच इच्छा. देवाची काय इच्छा ख्रिस्त येशूमध्ये? देवाची कोणाची इच्छा आहे? कोणत्या देवाची? ख्रिस्त येशूची नाही, पित्या देवाची. वचन वाचताना शब्द नीट माग पुढं. ख्रिस्त येशूमध्ये देवाची इच्छा आहे. कळतंय का तुम्हाला? म्हणजे ख्रिस्त मध्यस्थ आहे आणि इच्छा कोणाची? पित्याची आहे. पित्याची इच्छा आहे ख्रिस्त येशूमध्ये, आणि त्याची इच्छा ही आहे की सर्व स्थितीमध्ये तुम्ही देवाचे उपकार उपकार काय करा? स्मरा किंवा उपकार त्याचं देवाला धन्यवाद द्या. समजतं तुम्हाला? देवाची, देव पित्याची इच्छा ख्रिस्तामध्ये ही आहे की तुम्ही सर्व परिस्थितीमध्ये देवाचा धन्यवाद करा. कोणत्या परिस्थितीमध्ये? बोला सुखात, बोला सुखात, दुःखात, वाईटात, अडचणीत, आजारात मी परमेश्वराचा धन्यवाद करीन. मी परमेश्वराचा धन्यवाद करीन, कारण देवाने मला जिवंताच्या भूमीवर जिवंत ठेवलाय. हालेलुया. एक छोटीशी, कदाचित तुम्ही ऐकले असेल, माहित असेल, एक कहाणी एका मिनिटाचीच आहे, ती सांगतो आणि संपवतो. का धन्यवाद करायचा ह्याच्याशी रिलेटेड.
का एका श्रीमंत माणसाने एका गरीबाला, एका भिकाऱ्याला पाहिलं कचऱ्यामध्ये अन्न गोळा करताना आणि तो म्हटला की धन्यवाद परमेश्वरा, मी भिकारी नाही किंवा मला प-, भिकारी बनवलं नाही, तर मी तुझा काय करतो. तो भिकारी माणूस खाऊन पिऊन निवांत एका साईडला बसला आणि जेव्हा तो बसला होता, रस्त्याने थोडा मानसिक वेडा तिथून चालला होता, त्याचे कपडे बिपडे फाटलेले, तो त्याच्याच दुनियेत चालला होता. तो जो गरीब जेव्हा त्याने पाहिलं तर तो जेव्हा त्याच्याकडे पाहतो, देवाला म्हणतो धन्यवाद देवा, कमीत कमी मी कोणासारखा नाहीये, त्या वेड्यासारखा नाहीये, धन्यवाद, मी बरा आहे. हालेलुया. आणि मग तो येडा चालत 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 पुढं जातो आणि एक अँब्युलन्स पाहतो. त्या अँब्युलन्स मध्ये एका आजारी व्यक्तीला टाकतात. खूप सारे नातेवाईक असतात त्याला त्या अँब्युलन्स मध्ये टाकताना. तो येडा तो त्या मानसिकतेत असताना तो म्हणतो धन्यवाद परमेश्वरा, मी आजारी ह्या माणसासारखा आजारी नाहीये. आणि जेव्हा तो आजारी माणूस हॉस्पिटलमध्ये जातो, जेव्हा त्याला स्ट्रेचरवरून, अ, ट्रीटमेंटसाठी आतमध्ये घेऊन जात असतात, तर तिकडून एक स्ट्रेचर येतं ज्याच्यावर डेड बॉडी असते, मयत मेलेली असते. हा आजारी त्या माणसाला पाहतो आणि देवाला म्हणतो धन्यवाद देवा, मी मयत झालो, मी मेलो नाही. डेड बॉडी देवाचा धन्यवाद करू शकली, डेड बॉडी देवाचा धन्यवाद करू शकली, पण बाकीच्यांनी सगळ्यांनी देवाचा धन्यवाद. म्हणून प्रियांनो, तुमची परिस्थिती कशी आहे, वाईट आहे, दुःखी आहे, कष्टी आहे, अडचणीत आहेत, आनंदात आहात, खुशीत आहात, जे काही एक्स वाय झेड जर तुम्ही जिवंत आहात तर तुम्ही देवाचा धन्यवाद करू शकता हर परिस्थितीमध्ये. जर का एकदा तुम्ही मेले, जर का एकदा मेले, म्हणून स्तोत्रकर्ता म्हणतो की माती तुझा धन्यवाद करील काय? मेलेला व्यक्ती उठून तुला तुझी स्तुती करील काय? माती तुझा धन्यवाद करील काय? म्हणून हे देवा, मी जिवंत असताना मी तुझे उपकार मानतो, मी जिवंत असताना तुझा धन्यवाद करतो. डेड बॉडीने धन्यवाद केला नाही. जर कुणी धन्यवाद केला तर त्या श्रीमंताने केला, त्या गरीब भिकाऱ्याने केला, त्या वेड्याने केला आणि त्या आजारी व्यक्तीने धन्यवाद केला. प्रियांनो, तुम्ही जिवंत असताना जर तुमच्या मुखातून धन्यवाद निघत नाही तर तुम्ही श्रीमंत पण नाही, तुम्ही गरीब पण नाही, तुम्ही वेडे पण नाही, तुम्ही आजारी पण नाही, तुम्ही आहात डायरेक्ट डेड बॉडी.
तुम्ही कोण आहात? डायरेक्ट तुम्ही मधले, तिसरे, दुसरे, पहिले कुणी नाही, तुम्ही डायरेक्ट मेलेले आहेत. कसे आहात तुम्ही? आणि आहात का तुम्ही मेलेले? हा, आहात का कुणी मेलेले? म्हणून आजचा स्तोत्र करता आजच्या सकाळच्या हे वचन किती छान मला भेटलं, त्याच्याशी आजच्या वचनाशी रिलेटेड, की मी माझ्या देवाला नित्य माझ्या समोर ठेवतो. स्तोत्र करता म्हणतो, काय करतो? नित्य माझ्या समोर ठेवतो आणि तो परमेश्वराचे उपकार, परमेश्वराचा धन्यवाद, परमेश्वराची स्तुती, परमेश्वराचे आभार मानत असतो. आणि म्हणून नित्य देवाला जर आमच्या समोर ठेवायचंय तर एक फोटो लावून, असा फळ्यावर किंवा असा फोटो लावून त्याची आराधना मेणबत्ती नाही लावायची, तर नित्य ठेवून स्तुती धन्यवाद त्याला काय करत राहायचं? मुखातून बोलत राहायचं, बोलत राहायचं, बोलत राहायचं, बोलत राहायचं, नित्य बोलत राहायचं. हालेलुया. दोन तास प्रार्थना करायचे तर काय करायचं? दोन तास कंटिन्यू नाही भेटत तर अर्धा अर्धा ता अर्धा अर्धा तासाचे चार टप्पे करा. किती टप्पे करा? किती टप्पे करायचे? म्हणजे आता तुम्ही काय काम करता, अर्धा तासाने फ्री होणार आहे तुम्हाला माहिती आहे, तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे, अर्धा तास माझ्याकडे वेळ आहे, काय करायचं? लगेच प्रार्थना करून घ्यायची. परत तुम्ही तुमच्या कामाला लागायचं, परत जे काय करायचंय परत, म्हणजे चोवीस तासात तुम्हाला आराम आरामात एवढे तास मिळणार. मिळणार का नाही मिळणार? मिळणार का नाही मिळणार? हालेलुया. तर अशा रीतीने कमीत कमी दोन तासाची तुमची प्रार्थना धन्यवाद देऊ देऊ शकता. आणि मग काम करत असताना स्तुती धन्यवाद येत तर आपलं चालू मुखात कोण आपल्याला अडवणार आहे? कोण बोलणार आहे का तू काय बडबड करतो किंवा काय? किंवा दुसऱ्या डिस्टर्ब होण्यापर्यंत आपल्याला धन्यवाद नाही करायचा. जेव्हा आपण कामात असतो, कुठे असतो, तेव्हा डिस्टर्ब होईल असं करायचं नाही. पण धन्यवाद, आराधना, स्तुती, प्रशंसा मात्र कुणी थांबू शकत, थांबील का कोणी? तरी आपण देवाला धन्यवाद करू. वो हर परिस्थिति के लिए, कौन से परिस्थिति के लिए? वो हर परिस्थिति के लिए, जो परिस्थिति में से अभी हम गुजर रहे, चांगली असू शकते, वाईट असू शकते, कशी असू शकते, तुम्हाला तुमची परिस्थिती माहिती आहे. हालेलुया. तरी आपण सर्वजण डोळे बंद करू, एक दोन मिनिट आपले.